घेतोय आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाविषयी माहिती. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कशाला म्हटलं जातं, देवनागरी संख्या चिन्ह कोणा कशाला म्हणतात, हे या आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाचा जर विचार केला तर एकूण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह किती असतात, ते कसे लिहिले जातात, ते किती आहेत, त्यापासून किती संख्या बनतात हे आपल्या समोर दिसेल. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे वेगळं काहीच नाही, आपण जे इंग्रजी अंक लिहितो ते म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. जे आपण इंग्रजी अंक लिहितो ते आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. मग आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि संख्या यात फरक आहे. आपल्याकडे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण दहा आहेत, ते शून्यापासून सुरू होतात आणि नऊ पर्यंत आहेत, त्याला चिन्ह म्हटलं जातं. आणि त्याच्यापासून आपण एक पासून असंख्य संख्या लिहू शकतो. एक अंकी असतील, दोन अंकी असतील, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी अशा आपण असंख्य संख्या लिहू शकतो ह्या दहा संख्या चिन्हापासून. इंग्रजी अंक म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. असंच देवनागरी संख्या चिन्ह मग कोणाला म्हटलं जातं, तर देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे आपण जे मराठीत अंक लिहितोय त्याला देवनागरी संख्या चिन्ह म्हणतात. ते सुद्धा संख्या चिन्ह एकूण नऊ दहा आहेत, शून्य पासून नऊ पर्यंत, ज्यामध्ये दहा या संख्या चिन्हाचा उपयोग करून आपण असंख्य देवनागरी संख्या सुद्धा लिहू शकतो. मग त्या एक अंकी असतील, दोन अंकी असतील, तीन अंकी अशा असंख्य संख्या आपण लिहू शकतो. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंकात लिहिलेल्या संख्या, देवनागरी संख्या चिन्हे म्हणजे मराठीत लिहिलेल्या संख्या. संख्या चिन्ह दोन्हीही दहा दहाच आहेत, शून्यापासून नऊ पर्यंतच्या एकूण दहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहेत आणि शून्यपासून नऊ पर्यंत एकूण दहा देवनागरी संख्या चिन्ह आहेत आणि याचा वापर करून आपण असंख्य संख्या लिहितो. आता या हा घटक दिसायला सोपा आहे, आपण नेहमी संख्या लिहित आलोय, तर याच्यावर आधारित आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि देवनागरी संख्या चिन्ह हा घटक धरून आपल्याला शिष्यवृत्तीसाठी प्रश्न आले येतात आणि सोपं असतं, परंतु छोटीशी चूक आपल्याला चुकीच्या उत्तराकडे नेऊ शकते. त्यामुळं शांतपणे प्रश्न वाचला तर आपल्याला उत्तराकडे जाता येणं सोपं होतं. आता यातला पहिला प्रश्न आपण बघूया की कसा विचारला जातो. एक तुमच्यासमोर प्रश्न आहे, चौतीस हजार पाचशे वीस ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी टिंबटिंब अशी लिहितात.
म्हणजे चौतीस हजार पाचशे वीस. आता ही कोण आता जे तुमच्या प्रश्नामध्ये दिलेली संख्या कशी कोणत्या चिन्ह संख्या चिन्हात आहे तर देवनागरी संख्या चिन्हात दिसते आणि ती लिहायची आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्रजी अंकात लिहायचे. आता आपल्यासमोर पर्याय चार दिले असतील. पहिला पर्याय चौतीस हजार दोनशे पन्नास, दुसरा पर्याय चौतीस हजार पाचशे पंचवीस, चौतीस हजार पाचशे वीस, चौतीस हजार दोनशे पाच. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंकामध्ये. आता सगळे इंग्रजी अंकच पर्यायामध्ये दिसत आहेत. आता चौतीस हजार पाचशे वीस कुठं आहे बघू आपण, उत्तराकडे जाऊया. चौतीस हजार पाचशे वीस हे देवनागरीत आहे, आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात शोधायचे. आता पहिली संख्या चौतीस हजार दोनशे पन्नास दिसते, आता ही जुळत नाही. चौतीस हजार पाचशे पंचवीस पण नाही. चौतीस हजार पाचशे वीस हे सगळे अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आणि आपल्या प्रश्नातल्या संख्येशी जुळते जी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिले, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. म्हणजेच चौतीस हजार पाचशे वीस प्रश्नात दिलेली संख्या ही देवनागरी संख्या चिन्हात होती, ती आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात या पद्धतीने लिहावे लागेल. उत्तर सोपं आहे, आपल्याला प्रश्न सोपा वाटतो, परंतु गडबडीत आपलं चुकण्याची पण संख्या नाही नीट नाही वाचली तर आपलं उत्तर पण चुकण्याची शक्यता असते. चला मग आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे सदुसष्ट हजार तीन तीनशे एक्क्याऐंशी ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहितात. आता प्रश्न पहिला प्रश्न जसा होता त्या पद्धतीचाच वाटेल, परंतु पर्याय नीट जर पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की पर्यायामध्ये थोडंसं काहीतरी बदल दिसतोय. आता काय बदल आहे तो शोधू आपण. आपल्याला विचारले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लेखन, म्हणजेच इंग्रजी अंक सगळ्याचे सगळे इंग्रजी अंक संख्येत पाहिजेत. आता पहिला पर्याय बघितला तर त्या सगळे अंक इंग्रजी आहेत. दुसरा पर्याय बघितला तर त्यामध्ये तीन आणि एक देवनागरीत दिसते. तिसऱ्या पर्यायामध्ये हा आठ देवनागरीत दिसतोय. चौथ्या पर्यायामध्ये हा सहा देवनागरीत दिसतोय. म्हणजे चारही पर्याय चूक ठरतील आपल्याला आंतरराष्ट्रीय विचारल्यामुळे. राहिला हा पर्याय. बघूया आपल्या उत्तराकडे आता. सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात असं दिसेल आपल्याला सदुसष्ट तीनशे एक्क्याऐंशी, आणि ते पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. आणि या उत्तराचा जो क्रमांक आहे, एक आकडा, जो एक अंक आहे पर्यायाचा, तो आपण आपल्या उत्तरपत्रिकेमधल्या एक अंकाचा वर्तुळ रंगवून घ्यायचा. तिसरा प्रश्न, चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहितात. आता ही चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिसते. आपल्याला विचारले देवनागरी संख्या चिन्हात म्हणजेच मराठी अंकामध्ये. आता मराठी अंक असणारा पर्याय कुठला बघूया. आता पहिला पर्याय बघितला तर सगळे इंग्रजी अंक दिसत आहेत. दुसऱ्या पर्यायामध्ये ह्या पाच आणि दोन इंग्रजीत आहे, पाच दोन आठ आणि सात चार हे देवनागरीत आहे, त्यामुळे हा पण पर्याय आपला कट होतोय. तिसऱ्या पर्यायामध्ये शेवटचा आठ अंक आहे तो आंतरराष्ट्रीय दिसतोय, आपल्याला देवनागरीत विचारले, त्यामुळे हा पण पर्याय कट दिसतोय. चौथ्यामध्ये चौतीस हजार पाचशे अठ्ठावीस चारीचे चारी अंक देवनागरीत आहेत. पहिल्या पर्यायामध्ये आपले पाचच्या पाच अंक आंतरराष्ट्रीयमध्ये आहेत, इथं चौथ्या पर्यायात पाचीचे पाचशे अंक आंतरराष्ट्रीयमध्ये आहेत, देवनागरी संख्यामध्ये आहेत. म्हणजेच हा देव हा पर्याय आपला चौथा बरोबर येणार. चौथी चौऱ्या उत्तराकडे जाऊ आपण. चौऱ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस आपला आपण शोधलं कुठलं उत्तर, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आलं. म्हणजेच चौ चौऱ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेलं होतं, ते आपल्याला देवनागरी संख्या चिन्हात चौऱ्याहत्तर हजार पाचशे अठ्ठावीस असं दिसेल. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण, पुढचा चौथा प्रश्न आपला आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण किती आहेत? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आपण याच्यावर चर्चा पण केलेली आहे. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे हा प्रश्न, चिन्ह आपल्याला किती आहेत? एकूण दहा आहेत, म्हणजे पर्याय दहा आपलं उत्तर येईल. जर संख्या विचारली असते आंतरराष्ट्रीय संख्या किती आहेत तर असंख्य संख्या लिहू शकतो आपण ह्या चिन्हांचा उपयोग करून दहा. म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण किती आहेत तर दहा आहेत. आता दहा कोणत्या कोणत्या आहेत तर इथं तुम्हाला दिसेल शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण दहा आहेत. पुढचा प्रश्न बघा पाचवा, देवनागरी संख्या चिन्ह एकूण किती आहेत? जसं आंतरराष्ट्रीयचा आता प्रश्न पाहिला आपण, तसंच देवनागरी संख्या चिन्हे पण दहाच आहेत, म्हणजे आपला पर्याय क्रमांक दोन उत्तर येते. बघूया आता येते का नाही. तर पर्याय उत्तर पर्याय क्रमांक दोन येईल, दहा देवनागरी संख्या चिन्ह आहेत. ते कोणते आहेत तर शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एकूण दहा देवनागरी संख्या चिन्हे आहेत. दहा देवनागरी संख्या चिन्ह आणि दहा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहेत आणि यांचा उपयोग करून आपण असंख्य संख्या लिहू शकतो. म्हणून संख्या चिन्हे आणि संख्या यात फरक आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे पंचवीस लक्ष पंचवीस. आता लक्षलाच लाख म्हटलं जाईल, पंचवीस लाख पंचवीस असं पण म्हटलं जाईल. तर ही देवनागरी संख्या चिन्हात कसे लिहाल? देवनागरी याचा अर्थ मराठी अंकात दिसला पाहिजे. मग पर्यायामध्ये मराठी अंक असणारा पर्याय कुठं आहे? तर हा पहिला इंग्रजी अंक आहे, त्यामुळे हा कट होईल. हा दुसरा पर्याय आणि तिसरा पर्याय हे मराठीत दिसते, म्हणजे देवनागरी संख्या चिन्हात आहे. चौथा पर्याय पण इंग्रजी अंकात दिसतो, त्यामुळे हा पण कट झाला. राहिला दोन आणि तीन पैकी आपल्याला उत्तर शोधायचं आहे. आता ते कोणतं आहे बघूया आपण. दोन आणि तीन पैकी म्हणजे ह्या दोन्ही पैकी आपलं उत्तर असेल पंचवीस लक्ष पंचवीस. आता संख्या लिहूया आपण. पंचवीस लक्ष पंचवीस आता या पद्धतीने होईल. पंचवीस लक्ष हजारच्या घरात काहीच नाही, पंचवीस होईल, म्हणजे पंचवीस लक्ष पंचवीस असं लिहिलं जाईल आणि हे देवनागरीत या पद्धतीने असेल. आता या दोन पर्यायापैकी कोण आहे बघूया. इथं आपण हजारचं घर पंचवीस लक्ष पंचवीस ही संख्या पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसेल. आता पर्याय क्रमांक तीन मध्ये किती संख्या आहे? तर ही आहे दोन लक्ष पन्नास हजार पंचवीस तयार होते, त्यामुळे ही न कट झाली आपली, म्हणजे राहिलं पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर येईल, पर्याय क्रमांक दोन. पुढचा आहे सातवा प्रश्न, पंचवीस लक्ष पंचवीस ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आंतरराष्ट्रीय याचा अर्थ इंग्रजी अंकामध्ये, म्हणजे आता आपण देवनागरीत पाहिलं तर मराठी अंक, आता इंग्रजी अंक असणारा पर्याय कुठला आहे? तर पहिला एक पर्याय आणि चौथा पर्याय, हा दोन्ही पर्याय कट झाले. तर पहिल्या आणि चौ चौथ्या पर्यायामध्ये कोण उत्तर आहे बघूया आपण. पंचवीस लक्ष पंचवीस, आता पहिली संख्या किती आहे बघूया आपण. पहिली संख्या पंचवीस लक्ष पंचवीस ही तयार होईल, पंचवीस लक्ष पंचवीस. शेवटची संख्या किती आहे? तर शेवटची संख्या आहे पंचवीस लक्ष पंचवीस हजार आहे. आपल्याला पंचवीस लक्ष पंचवीस शोधायचे, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. आहे का आपण? तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक हे येईल, पंचवीस लक्ष पंचवीस. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह या पद्धतीने लिहिलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर एक येणार आहे. पुढचा प्रश्न आठवा, सध्या प्रचलित असणाऱ्या दोनशे रुपयांच्या चलनी नोटेचे क्रमांक कोणत्या संख्या चिन्हात लिहिले जातात? त्यामध्ये पहिला पर्याय आहे देवनागरी, दुसरा हिंदी, तिसरा आंतरराष्ट्रीय, चौथा रोमन. आता सध्या प्रचलित असणाऱ्या नोटा आपल्याकडे कोणत्या आहेत? तर दहा रुपयाची नोट असते, वीस रुपये आहेत, पन्नास रुपये, शंभर, दोनशे आणि पाचशे रुपयाची नोट आता आपल्याकडे सध्या वापरत आहे. आता दोन यामध्ये आपण दोनशे रुपयाची नोटेवरती जे सं क्रमांक लिहिले जातात, नोटेच्या वर क्रमांक पण असतात. आता ते कोणते क्रमांक आहेत, सहा अंकी तुम्हाला क्रमांक दिसेल. आता इथं आपण स्पष्टीकरण बघूया ह्या प्रश्नाचं काय आहे. तर दोनशे रुपयाची नोट तुमच्या समोर इथं दिसेल. आता या दोनशे रुपयाच्या नोटेवरती ह्या नोटेचा क्रमांक कुठे येईल, तर या इथं दिसेल तुम्हाला, या खालच्या बाजूला एक क्रमांक आणि इथे एक दिसेल तुम्हाला. तर दोनशे रुपयाच्या या नोटेवरती जो क्रमांक दिसतो शून्य शेहेचाळीस तीनशे अठ्ठेचाळीस असं ह्या नोटेवरचा क्रमांक आहे. दुसऱ्या नोटेवर वेगळा असेल, प्रत्येक नोटेचा क्रमांक वेगळा सहा अंकीमध्ये येतो. तर हे याचं लेखन बघा, हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेलं दिसतं. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे दोनशे रुपयाच्या नोटा किंवा कोणती पाच रुपयाची, दहा रुपयाची घ्या, वीसची घ्या किंवा शंभर, दोनशे, पाचशे, तर इंग्रजी म्हणजेच आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात त्याचं लेखन असेल. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येईल, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. पुढचा प्रश्न, तेवीस हजार सातशे नव्वद या संख्येतील शतक स्थानचा अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसे लिहाल? प्रश्न काय आहे, तेवीस हजार सातशे नव्वद ही संख्या लिहायला पाहिजे आणि त्याच्या शतक स्थानी जो अंक असेल तो आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहिला जाईल. पर्याय पहिला तीन दिलाय देवनागरीत, दुसरा दोन आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आहे, तिसरा सात आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आहे, चौथा पर्याय सात देवनागरी संख्या चिन्हात आहे. आपल्याला उत्तर विचारले आंतरराष्ट्रीय म्हणजे दोन आणि सात पैकी पर्याय असेल. आपण संख्या कशी लिहायची बघू अगोदर. तेवीस हजार सातशे नव्वद या पद्धतीने लिहावे लागेल आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात आणि याच्या शतक स्थानी हा सात अंक येतोय. हा सात अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहायचा, तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात या पद्धतीने लिहिलं जातं. असं जर लिहिलं, हे हे सात लिहिलं तर हे देवनागरीत असेल, त्यामुळे हे चूक होईल आपलं. तर ये या पद्धतीने सात लिहिलं म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, जागतिक स्तरावर टिंबटिंब संख्या चिन्ह वापरणे सर्वांच्या सोयीचे असते. जागतिक स्तरावरती टिंबटिंब संख्या चिन्ह वापरणे सर्वांच्या सोयीचे असते म्हणजे आपण जगभरामध्ये कोणत्या संख्या जास्त पाहतो, तर देवनागरी पाहतो जास्त, हिंदी, आंतरराष्ट्रीय का रोमन? तर साधी गोष्ट आपल्या लक्षात येईल की जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हच जास्त चाल चालतात, कारण इंग्रजी भाषा सगळ्यात जास्त वापरली जाते, इंग्रजी अंक पण सगळ्यात जास्त वापरले जातात, म्हणून पर्याय क्रमांक तीन उत्तर येईल. इंग्रजी आंतरराष्ट्रीय भाषा आहे, त्यामुळं त्या त्यातील संख्यांचा वापरही जास्त होतो जगभरामध्ये, म्हणून ते सोप वापरणे आपल्या सर्वांच्या सोयीचे असते.
अकरावा प्रश्न आहे, शहाण्णव हजार पाचशे सत्याऐंशी या संख्येतील हजार स्थानचा अंक देवनागरी लिपीत कसा लिहावा? देवनागरी लिपीत म्हणजे मराठी अंक. आता याच्या हजार स्थानचा, आता हजार स्थान कुठे आहे बघूया. हे सात एकक, आठ दशक, पाच शतक आणि सहा आहे ते हजार स्थानी आहे सहा. तर ते देवनागरी लिपीत लिहायचं म्हणजे मराठीत लिहायचं, म्हणजे पर्याय क्रमांक आपला दोन येईल. बघा पर्याय क्रमांक दोन आपला असेल सहा, जे इथं शहाण्णव हजार पाचशे सत्याऐंशी मध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिले आणि त्याचं आपल्याला विचारले देवनागरीत, देवनागरीत या पद्धतीने सहा लिहावे लागेल, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया आपण. अजिमने अडीच लाख ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात टिंबटिंब अशी लिहिल्यास अचूक ठरेल. अचूक. आता काय काय ह्याच्यातला प्रश्न वाचताना महत्वाचा आहे, तर त्यांनी कुठली संख्या लिहिल्या, अडीच लाख लिहायचं आहे. कोणत्या चिन्ह संख्या चिन्हात लिहायचं आहे, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायचं आहे. कशी लिहायचं आहे, अचूक लिहायचं आहे, म्हणजे चूक नसली पाहिजे. संख्या कोणती आहे, अडीच लाख. अडीच लाख म्हणजेच किती, दोन लाख पन्नास हजार. मग दोन लाख पन्नास हजार आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात पाहिजे. तर पर्यायाचा विचार केला तर इथं दोन पर्याय तुम्हाला आंतरराष्ट्रीय दिसतील आणि दोन पर्याय ते देवनागरीत दिसतील, म्हणजे आपोआप हा पर्याय कट झाला आपला. कोणता, दोन लाख पहिला आणि तिसरा पर्याय कट झाला कारण ते देवनागरीत आहे. आपल्याला विचारले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात, तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दोन आणि चार पर्यायापैकी असेल. आता अडीच लाख म्हणजे दोन लाख पन्नास हजार. उत्तराकडे बघूया आपण, दोन लाख पन्नास हजार कसं लिहावं लागेल, तर दोन लाख पन्नास हजार या पद्धतीने असेल. मग पर्यायामध्ये कोणती संख्या आहे या पद्धतीची, तर पर्याय क्रमांक चार मध्ये आहे दोन लाख पन्नास हजार. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल बाराव्या दोन लाख पन्नास हजार, पर्याय क्रमांक चार. पुढचा तेरावा प्रश्न आहे, तीन अंकी सर्वात मोठी देवनागरी संख्या. तीन अंकी सर्वात मोठी संख्या देवनागरी संख्या चिन्हात कसे लिहा? तीन अंकी सर्वात मोठी संख्या कुठली बघूया, पर्याय आधी बघूया. पहिला पर्याय नऊशे नव्याण्णव, दुसरा नऊशे नव्याण्णव, तिसरा शंभर, चौथा शंभर. काही प्र पर्याय देवनागरी दिसत आहेत, काय आंतरराष्ट्रीय दिसत आहेत. उत्तर आपण जाऊया. आपल्याला कसली संख्या पाहिजे, तीन अंकी सर्वात मोठी संख्या. आता तीन अंकी सर्वात मोठी संख्या नऊ तीन वेळा म्हणजे नऊशे नव्याण्णव, ती कोणत्या संख्या चिन्हात पाहिजे, तर देवनागरी. मग इथं नऊशे नव्याण्णव तीन अंकी सर्वात मोठी देवनागरीत झाली आणि इथं ही आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात या पद्धतीने असेल. आपल्याला विचारले देवनागरी म्हणून हे आपलं उत्तर असेल नऊशे नव्याण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक नऊशे नव्याण्णव हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
दुसरा प्रश्न, चौदावा प्रश्न, खालीलपैकी चुकीचे लेखन केलेली जोडी ओळखा. चुकीचं लिहिलेलं, आता बघूया चुकीचं काय लिहिलं. पहिला बघा पाच हजार पाचशे एकोणतीस, सॉरी आठ हजार पाचशे एकोणतीस, पुढं त्याच्या आठ हजार पाचशे एकोणतीस. तर हे दोन्ही संख्या हे आंतरराष्ट्रीय दिस आहे, हे देवनागरी आहे, म्हणजे बरोबर लिहिलं आहे. दुसरा पर्याय दोन हजार सातशे अठ्ठावन्न, त्याचं लेखन बघा पुढं हे दोन आणि सात आंतरराष्ट्रीय, पाच आणि आठ देवनागरीत आहे. मग असं चालेल का संख्या लिहून? तर नाही चालणार, म्हणून हा पर्याय आपला चूक ठरेल. आपल्याला चुकीचंच लेखन विचारले, त्यामुळे आपलं पर्याय दोन उत्तर, पर्याय दोन आपलं चुकीचं लेखन असेल. इथं दाखवलं चुकीचं लेखन, म्हणजे पर्याय चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक दोन. पंधरावा प्रश्न बघा आता, खालीलपैकी अचूक लेखन केलेली जोडी. अचूक याचा अर्थ बरोबर असणारी. आता पर्यायामध्ये बरोबर असणारी जोडी कोणती आहे बघूया आपण. उत्तराकडे जाऊ. पहिला पर्याय आहे छप्पन हजार सातशे ब्याऐंशी. आता बघा याचं लेखन छप्पन हजार सातशे ब्याऐंशी, पुढं इथं तुम्हाला आठ दिसेल देवनागरीत लिहिले आणि बाकी सगळे अंक आंतरराष्ट्रीय. तर हे अचूक होईल का? तर नाही होणार, म्हणजे हा पर्याय कट होतोय. दुसरा पर्यायामध्ये सत्तावीस पाचशे अठ्ठावन्न हे आंतरराष्ट्रीय आहे. पुढे लिहिताना बघा हे पाच आणि आठ देवनागरीत आहे आणि पुढच्या तीन संख्या दोन सात आठ हे आंतरराष्ट्रीय, म्हणजे हे मिक्स झाले, हे सुद्धा कट झालं. पुढचा छत्तीस पाचशे चौऱ्याऐंशी, छत्तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी, तर त्याच्या पुढे लिहिताना छत्तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी, पहिली संख्या देवनागरी आहे, दुसरी आंतरराष्ट्रीय, म्हणजे हे जुळते आपलं बरोबर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर असेल. हा छत्तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी, छत्तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी त्याचं अचूक लेखन. म्हणजे हे प्रश्न आतापर्यंत आपण जे पंधरा प्रश्न पाहिले तर त्या प्रश्नामध्ये तुम्हाला आपलं निरीक्षण योग्य असलं पाहिजे. सोपा प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे आणि हा हमखास आपल्याला गुण देऊन जाणारा प्रश्न आहे. आणि हे हे जर चुकत असेल तर मग आपलं कुठेतरी निरीक्षण चुकतंय किंवा प्रश्न वाचायला आपण कुठेतरी चुकतोय, तरच आपला हा प्रश्न चुकेल, अन्यथा हा प्रश्न आपला चुकलाच नाही पाहिजे. हा आपल्याला सगळे मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या घटकावरची शांतपणे प्रश्न वाचून आपण उत्तराकडे गेलो पाहिजे.